नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भोसलेसरजाखले इंग्रजीमध्ये टाकायचं या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 1 घटक पहिला संच सेट्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. संच लिहिण्याच्या दोन पद्धती आहेत. यामध्ये यादी पद्धत, लिस्टिंग मेथड और रोस्टर मेथड आपण पाहिलेली आहे. त्यानंतर दुसरी पद्धत आपण गुणधर्म पद्धत किंवा rule method or set builder form आपण पाहणार आहोत. या पद्धतीमध्ये घटकांची यादी केली जात नाही. संच लिहिण्याची पहिली पद्धत ही यादी पद्धत, त्याच्यामध्ये यादी केली जाते. इथं यादी न करता संचाचा सर्वसाधारण घटक चलाने दर्शवून त्याच्यापुढे उभी रेघ काढली जाते आणि उभ्या रेघेपुढे त्या चलाचा गुणधर्म लिहितात. उदाहरणार्थ ए बरोबर महिरपी कंसामध्ये एक्स, एक्स हे चल आहे. या ठिकाणी संचाचा सर्वसाधारण घटक चलानं दाखवला, म्हणजे घटक आपण एक्स या चलानं दाखवला आणि उभी रेघ ओढायची आणि त्याच्यापुढे त्या चलाचा गुणधर्म लिहायचा. काय आहे तर एक्स हा जो घटक आहे तो नैसर्गिक संख्येचा घटक आहे आणि एक्स हा 1पेक्षा मोठा आहे आणि 10पेक्षा लहान आहे. याची जर आपण यादी केली तर काय मिळणार आहे तर ए बरोबर महिरपी कंसामध्ये 2 3 4 5 6 7 8 9, 2 ते 9पर्यंत, 10 येणार नाही, 10पेक्षा लहान आहे, 1 येणार नाही, 1पेक्षा मोठे एक्स संख्या. ओके, अशा पद्धतीनं. आणि याचं वाचन संच एचे घटक एक्स असे आहेत की एक्स ही 1 आणि 10च्या दरम्यानची नैसर्गिक संख्या आहे असं करतात. ओके, दुसरं उदाहरण आहे बी बरोबर, बी हा संच आहे, महिरपी कंसामध्ये एक्स, बी संचामध्ये एक्स घटक आहे. चलासाठी एक्स आपण घटकासाठी एक्स वापरायचा आहे आणि एक्स काय आहे, 1 ते 10मधील मूळ संख्या आहे. महिरपी कंस पूर्ण म्हणजे 1 ते 10मध्ये मूळ संख्या 2 3 5 7 ही यादी पद्धत झाली. गुणधर्म पद्धतीमध्ये 2 3 5 7 समजा आपल्याला यादी पद्धतीनं हा गुण संच दिलेला आहे, याचं गुणधर्म पद्धतीनं लेखन लिहा म्हटलं तर याचं उत्तर हे आहे बी बरोबर महिरपी कंसात एक्स, एक्स ही 1 ते 10मधील मूळ संख्या आहे, 1 ते 10मधील संख्या 2 3 5 7 आहेत. ओके, अशा पद्धतीनं क्यू हा परिमेय संख्यांचा संच आहे, तो गुणधर्म पद्धतीने कसा लिहायचा? क्यू बरोबर महिरपी कंसात पी भागिले क्यू, अंश आणि छेद या स्वरूपात परिमेय संख्या असते, त्यामुळे पी छेद क्यू, उभी रेषा पी आणि क्यू हे काय आहेत तर आयचे घटक आहेत, पूर्णांक संख्यांचे घटक आहेत. आणि हा जो क्यू आहे ना हा छेद परिमेय संख्येचा पी भागिले क्यू या परिमेय संख्येचा छेद मात्र शून्य असता कामा नये. Q is not equal to 0 महिरपी कंस पूर्ण. क्यू जर शून्य झाला तर परिमेय संख्येचं अस्तित्व नाहीच होतं, ही सगळी शून्य होते. ओके, याचे वाचन पी छेद क्यू या स्वरूपाच्या अशा संख्या आहेत की पी ही कोणतीही पूर्णांक संख्या आणि क्यू ही शून्योत्तर पूर्णांक संख्या आहे. ओके. त्यानंतर काही संच गुणधर्म पद्धतीत लिहिलेले आहे, ते यादी पद्धतीत कसे लिहायचे पहा. ए बरोबर महिरपी कंसात एक्स हा डिव्हिजन DIVISION division या शब्दातील अक्षर आहे. आता या ठिकाणी याची यादी करताना डबल अक्षर असेल तर लिहायचं नाही, डबल असेल 3 वेळा असेल तर आय 3 वेळा आहे, त्यामुळे आपल्याला एकदाच ते लिहावं लागेल. आय 2 वेळा एकदाच लिहायचं, 3 वेळा सॉरी 3 वेळा आय. ए बरोबर डी महिरपी कंसात DIVSON. Okay, अशा पद्धतीनं. त्यानंतर बी बरोबर महिरपी कंसात वाय. वाय काय आहे? वाय ही संख्या अशी आहे की वाय वर्ग बरोबर 9, म्हणजे 9 कुणाकुणाचा वर्ग आहे ते यादी पद्धतीने येणार. 3चा वर्ग 9 आहे वजा 3चा वर्ग 9 आहे, म्हणजे बी बरोबर महिरपी कंसात वजा 3 3. ओके. वाय वर्ग, वाय ही अशी संख्या आहे की वाय वर्ग बरोबर 9, म्हणजे वाय वजा 3 असेल वजा 3चा वर्ग 9, वाय 3 असेल 3चा वर्ग 9. आणि सी महिरपी कंसात झेड उभी रेषा झेडवर या ठिकाणी चलाचा गुणधर्म काय आहे? 5च्या पटीतील 30पेक्षा लहान संख्या आहे. याची यादी पद्धत कशी? 5चा पाडा 30च्या मागं म्हणजे 25पर्यंत. सी बरोबर महिरपी कंसात 5 10 15 20 25. ओके, अशा पद्धतीनं. आता यादी पद्धत आणि गुणधर्म पद्धतीमध्ये काही रिकाम्या जागा आहेत भरायच्या आहेत, तेही पाहूया. म्हणजे आपण सराव संच 1.1 सोडवायला सक्षम होतोय. यादी पद्धतीमध्ये 2 4 6 8 10 12 14 दिलेलं आहे. ए काय आहे याची गुणधर्म पद्धत? ए महिरपी कंसात एक्स, एक्स ही 15पेक्षा लहान समनैसर्गिक संख्या आहे, समसंख्या आहे त्या 2पासून 14पर्यंत, म्हणजे 15पेक्षा लहान समनैसर्गिक संख्या या आहेत. त्यानंतर गुणधर्म पद्धतीनं दिलेलं आहे बी बरोबर एक्स, एक्स ही 1 ते 20 मधील पूर्ण वर्ग संख्या आहे. आता 1 ते 20 मधील पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे? बरोबर 4 आहे, 9 आहे आणि 16 आहे. 1 ते 20 मध्ये या संख्या पूर्ण वर्ग संख्या आहेत 4 9 16. यादी पद्धत बी बरोबर. ओके. त्यानंतर सी बरोबर A E I O U महिरपी कंसामध्ये आहे इंग्रजीतील. आता या ठिकाणी सी काय आहे तर या ठिकाणी सी बरोबर समजा झेड आपण म्हणूया आणि झेड इंग्रजी लिपीतील स्वर आहेत.
लिपीतील स्वर आहेत. ओके, महिरपी कंस पूर्ण. इंग्रजी लिपीतील स्वर आहेत. त्यानंतर डी बरोबर महिरपी कंसात वाय. काय आहे वाय? वाय हा इंद्रधनुष्यातील रंग आहे. त्यामुळे आपल्याला डी बरोबर काय मांडावं लागेल? तानापी ही निपाजा. डी बरोबर महिरपी कंसात ता तांबडा, ना नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पांढरा आणि जांभळा. ता ना पी ही निपाजा, स्वल्पविराम आहे. ता ना पी ही निपाजा. आपण नेहमी म्हणतो हे इंद्रधनुष्यातील कर आहेत, स्वर आहे ते. जा ता नाही पाणी पी काय जणांनी असं पाठ केलं असतं, परंतु तो क्रम नाही. इंद्रधनुष्यामध्ये पहिल्यांदा तांबडा दिसतो, नंतर नारंगी दिसतो, पिवळा दिसतो, हिरवा दिसतो, निळा दिसतो, पांढरा दिसतो, जांभळा दिसतो, असा हा क्रम आहे. ओके. त्यानंतर पी महिरपी कंसात यक्स. यक्स ही पूर्णांक संख्या अशी आहे की यक्स ही वजा 3पेक्षा मोठी आहे आणि 3पेक्षा लहान आहे. त्यामुळं पी याची यादी केली तर काय असणार आहे? वजा 2, वजा 1, 0, 1 आणि 2. म्हणजे एक्स ही वजा 3पेक्षा मोठी आहे, म्हणजे वजा वजा 1 वजा 2पर्यंत, आणि 3पेक्षा लहान म्हणजे 0 1 2पर्यंत. ओके, याची यादी पद्धत ही असणार आहे. यम बरोबर महिरपी कंसात एक्स हा धनपूर्णांक संख्यांचा घन आहे. लिहिलं इथं यम बरोबर महिरपी कंसात 1चा घन 1, 2चा 8, 3चा 27, 4चा 64 आणि 5चा 125, 6चा 216, डॉट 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 वगैरे अशा पद्धतीनं हा न संपणार आहे. अनंत संच आहे हा. सराव संच 1.1 आपण सोडवणार आहोत. प्रश्न पहिला आहे, पुढील संच यादी पद्धतीने लिहा. पहिला आहे समनैसर्गिक संख्यांचा संच, त्याला आपण ए म्हणूया. समनैसर्गिक संख्यांचा संच यादी पद्धतीनं महिरप कंसात ए बरोबर 2, 4, 6, 8, 10 स्वल्पविराम डॉट डॉट डॉट. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर दुसरा आहे 1 ते 50 मधील सममूळ संख्या, त्याला आपण बी म्हणूया. 1 ते 50 पर्यंतच्या सममूळ संख्या 2 सोडली तर सर्व संख्या मूळ संख्या विषम आहे. 3, 5, 7, 11, 13, 17, 19 या सर्व संख्या पुढे येणाऱ्या या विषम आहेत. इथं काय म्हटल्या, 1 ते 50 मधील सममूळ संख्यांचा संच 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्या लिहिण्यासाठी घेतल्या, समसंख्या अजिबात येत नाही, फक्त 2च.
त्यानंतर सर्व ऋण पूर्णांकांचा संच. आता सी म्हणूया आपण, सर्व ऋण पूर्णांकांचा संच डॉट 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 -4 -3 -2 -1 अशा पद्धतीनं सर्व या ऋणपूर्णांक संख्या आहेत. पाठीमागं न संपणार आहेत, -4च्या पाठीमागं 3 डॉट आहेत. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर संगीतातील 7 मूळ स्वरांचा संच, त्याला आपण डी म्हटलं. तर संगीतातील 7 स्वर कोणते आहेत? बरोबर, सा रे ग म प द नि सा, सा रे ग म प द नि सा, स्वल्पविराम द्यायचा. ओके, सा रे ग म प द नि सा, इथं स्वल्पविराम, शेवटी स्वल्पविराम द्यायची आवश्यकता नाही. हे संगीतातील 7 स्वर आहेत. ओके, खाली चिन्हात दिलेली विधाने शब्दातल्या. 4/3 हा क्यूचा घटक आहे. ओके, म्हणजे 4/3 परिमेय संख्या आहे, क्यू ही परिमेय संख्या. हे शब्दात कसं लिहायचं? 4 छेद, जसं वाचतो तसं लेखनामध्ये लिहायचं. 4/3 हा क्यूचा घटक आहे. पहिला आहे प्रश्न दुसऱ्यातलं 4/3 हा क्यूचा, म्हणजे क्यू काय आहे? परिमेय संख्या, रॅशनल नंबर चा घटक आहे. ओके, दुसरं -2 हा एनचा घटक नाही, एन म्हणजे नैसर्गिक संख्या आहे. ओके, दुसरं -2, -2 हा एनचा म्हणजे नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्येचा, नैसर्गिक संख्या संच घटक नाही. ओके, त्यानंतर तिसरा आहे पी बरोबर महिरप कंसात पी ही विषम संख्या आहे. या ठिकाणी हा संच लिहायचा, संच पी चे घटक पी असे आहेत की पी विषम संख्या आहे. ओके, अशा पद्धतीनं हे शब्दात लिहायचे आहेत. प्रश्न तिसरा आहे, कोणतेही दोन संच यादी पद्धतीने आणि गुणधर्म पद्धतीने लिहा. या ठिकाणी समजा आपण या ठिकाणी तो संच यम समजूया. या ठिकाणी -3 -1 -3 -2 -1 0 1 2 3 स्वल्पविराम 4 ही यादी पद्धत आहे. यादी पद्धतीचं रूपांतर याचं गुणधर्म पद्धत कशी लिहायची, ही यादी पद्धत झाली. जो संच यादी पद्धतीनं लिहिला आहे तोच गुणधर्म पद्धत. काय आहे गुणधर्म पद्धतीमध्ये, हे कसं लिहायचं, तर आपण एक्स हा घटक समजूया. या सगळ्यासाठी एक्स, पण एक्स काय आहे या ठिकाणी, एक्स हा पूर्णांक संख्येचा घटक आहे, आय संख्येचा घटक आहे आणि एक्स ही वजा 4पेक्षा मोठी आहे आणि 4पेक्षा लहान किंवा बरोबर आहे. अशा पद्धतीनं मरुपंस पूर्ण करायचा. म्हणजे याचा आपण यादी पद्धतीत रूपांतर केलं तर एक्स वजा 4पेक्षा मोठी, -3 -2 -1 0 आणि 4 किंवा 4पेक्षा लहान, म्हणून 1 2 3 4पर्यंत 4पेक्षा लहान किंवा 4 बरोबर. हा एक झाला. दुसरा लिहूया आपण या ठिकाणी. समजा एन हा संच सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार यादी केली. वाय आपण म्हणूया. वाय काय आहे, उभी रेषा, वायचा गुणधर्म, या चलाचा गुणधर्म काय, वाय आठवड्यातील वार आहे, आठवड्यातील वार आहे. अशा पद्धतीनं कितीतरी संच लिहू शकाल. काही विषम संख्या लिहाल तुम्ही या ठिकाणी 10पर्यंत लिहू शकाल, त्याचं वर्णन करू शकाल. वर्गसंख्या लिहू शकाल 5पर्यंतच्या, चौथ्या घाताच्या संख्या लिहू शकाल 4पर्यंतच्या, 5पर्यंतच्या, असे लिहू शकताय आपण गुणधर्म पद्धतीमध्ये आणि यादी पद्धतीमध्ये. Second method, writing sets, rule method or set builder form. In this method we do not write the list of elements but write the general element using variable followed by a vertical line or colon and write the property of the variable. For example, A is equal to in curly bracket x, vertical line, x is a element of n and x is greater than 1 and less than 10. Okay, and read as set A is the set of all x such that x is a natural number between 1 and 10. Okay.
Second example, B is equal to in curly bracket x, x is the prime number between 1 and 10. What are the prime numbers? Listing method. In listing method, B is equal to 2, 3, 5, 7. Okay. This is rule method, listing method. Then next example, Q is the set of rational numbers which can be written in the builder form as a Q is equal to in curly bracket P upon Q is a rational number, where P and Q are elements of I and Q is not equal to 0. Okay, and read as Q is a set of all numbers in the form of P upon Q such that P and Q are integers where Q is non-zero numbers. Okay, here illustrations are given. Here illustrations are given in the following examples. Each set written in both the methods. This is rule method or builder set builder form, listing method, okay, or roster method. A is in curly bracket x is a letter of the word D I V I S I O N. Listing method, I here 3 times, write only one, D I V S O N, this comma, curly bracket complete. Second example, by B is Y, in curly bracket Y, Y is a number such that Y square is equal to 9. Here roster listing method or roster method for this B set, B is equal to in curly bracket minus 3 comma 3. Square of minus 3 9, square of 3 9. Okay. C, Z is the multiple of 5 and is less than 30. Roster method C is equal to in curly bracket 5, 10, 15, 20 and 25. Okay. Fill in the blanks given in the following table. This in listing or roster method, A is equal to 2, 4, 6, 8, 10, 12, 14. Rule method for that A set, A is equal to in curly bracket x. What is x? X is an even natural numbers less than 15, then print 2 to 14. Okay, even numbers from 2 up to 14. Here B is equal to in curly bracket x, x is a perfect square number between 1 to 20. Listing method, B is equal to 4, 9, 16. Okay, curly bracket complete. C is equal to A, E, I, O, U. What is C? Y. Vertical line. Y is a vowel in English alphabet.
Curly bracket complete. Okay, this in curly bracket y. Y is a color in the rainbow. Roster method. Here V violet, I, B, G, Y, O and R. Okay, orange, red, yellow, etc., green, blue. Okay, P is equal to x is an integer and x is greater than minus 3 and less than 3. Listing method, P is equal to dot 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 no dot minus 2 minus 1 0 1 2. Okay, curly bracket complete. M is equal to last, M is equal to 1 8 27. Here x is greater than minus 3, that means minus 2 minus 1. Okay, less than 3 up to 2 0 1 and 2. M is equal to 1 8 27 64 125 dot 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 etc. Here M is equal to in curly bracket x, x is equal to n cube, 1 cube 1, 2 cube 8, 3 cube 27 etc. Okay, n cube comma x, n is here greater than or equal 1 and less than or equal 5. Okay, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांच्यासाठी, नववीतल्या आपल्या वर्गमित्रांच्यासाठी पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये प्रोत्साहन देण्यासाठी कमेंट द्या. धन्यवाद मित्रांनो. आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी हा केलेला प्रयत्न आपल्या कारणी लागावा ही माफक अपेक्षा. धन्यवाद.